आज असा नागपंचमी. नागपंचमीचे तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आज मी करते हळदीच्या पानातले पातोळे. हळदीची पानं आणलं, स्वच्छ धुतलं आणि नितळत ठेवलं. त्याच्यासाठी गुळचून तयार केलं. एका नारळाचा खोवलेला खोबरा, त्याच्यात एक मोठी वाटी किसलेलो गूळ आणि वेलची पावडर घालून ना गुळचून तयार करून घेतलं. आपण मोदकाक करून घेतो तसा. जास्त असा पचपचीत ठेवू नकात आणि जास्त गण म्हणजे जाड असा करू नकात, मध्यम होऊ होय आता, म्हणजे पातोळे लागतात बरे. एक कढई घेतले, त्याच्यात दोन वाटी पाणी, एक चमचो तूप, चवीपुरता मीठ आणि दोन वाटी पीठ व्यवस्थित ता सगळा मिक्स करून झाकून भागवणी करून घेतले. म्हणजे मोदकाक आपण पीठ भागवून घेतो ना तसा भागवून घ्यायचा. त्याच्यानंतर जर आता गरम असताना जसा वाटी येईल ना त्याची गाठ मोडून घ्यायची, म्हणजे मऊसूद होता आणि पातोळे पण एकदम भारी लागतात. थंड झाला की हातान मळा. त्याच्यानंतर हळदीची पानं घेतलं, ती अगोदर धुवून घेतलेली असत. त्याका जरा धगधगीत पीठ असतानाच असा ना धगधगीत पाणी आण व्यवस्थित पसरून घ्यायचं. असे करंजेसारखे होये तर तसे दुमडा किंवा उभे असे पातोळे करून घ्यावा. एकदम अप्रतिम चव येता. असे करून बघा, आवडतले तुमका. पीठ मात्र पानाक ना पातळ लावा, जास्त पीठ लावायचं नाही. आपण मोदकाक कसा करतो पारी पातळ तशी करून घ्यायची. असे आडवे होये आडवे आणि व्यवस्थित असे झाकून घ्यायचे. ते उकडा नेल्यावर एकदम भारी लागतात. एक मोदक पात्र घेतलं, त्याच्यात खाली घातलं पाणी, वरसून ताटली, कापलेली हळदीची पाटी पुढे पाना, त्याच्यानंतर असे पातोळे लावलं, व्यवस्थित सगळे लावून घ्यायचे आणि वीस मिनिटात उकडक म्हणजे वाफ काढायची मोदक पात्र. त्याच्यानंतर गरमागरमच मी काढलं आहे, जरा थंड होऊक द्यायचे, नंतर ते कट करायचे आणि त्याच्यावर तूप सोडून खायचे. चविष्ट लागतात, असे करून बघा. आज नागपंचमीक आमच्याकडे खीर किंवा पाताळे असे करा, खावा, आवडतले तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.